पाय इकडे, डोकं तिकडे. पाय इकडे, डोकं तिकडे. नमस्कार. तर कुठून आले तुम्ही माझ्याकडे?
वैताग वैताग.
वैताग. आणि नेमका काय काय त्रास होतो आणि किती दिवसापासून त्रास होतो?
त्रास 3 महिन्यापासून सर. कसं इथं छातीपाशी दुखतंय, आग होती, कटकात चमक निघते, कटकात जळजळ होती, पाठीमागं कळ लागते, जीव घाबरतो, गरम होतो.
काय त्रास होतो? हां हां ओके.
असं म्हणजे
हां, तुम्ही ECG वगैरे, एन्जिओग्राफी वगैरे सगळं झालेलं आहे, पण त्याच्यात काहीच सगळंच रिपोर्ट नॉर्मल आहे.
काढ काढलेलं सर्व नॉर्मल रिपोर्ट आले.
तर झालं काय तुमचं आणि आधी डॉक्टर फॉल्ट का सापडला, त्याचं कारण?
काय सापडलं नाही.
आता हां, ते सापडणार पण नाही. त्याचं कारण तुमचा आजार दुसरा, ट्रीटमेंट दुसरीच करताय.
नाही.
तुमचं कारण काय आहे की तुमच्या मानेमध्ये C4 5 6 मध्ये इथे गॅप आहे.
हां.
इथे गॅप पडून भरपूर दिवस झाले, ही नस दबली गेली.
हां.
इथून रक्तपुरवठा ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर आणि हाताला होतो. म्हणून मानेपासून तुमचा डावा हात दुखतो, जड पडतो, बधीर पडतो, मुंग्या येतात, बसून म्हटले का चक्कर येतात.
हो. चक्कर येते.
तर यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलोसिस. पण आता जोपर्यंत तो मणका त्याच्या जागेवर जात नाही, गादी बाहेर आली त्याच्या लेवलला येत नाही, तोपर्यंत हे क्लिअर होणं शक्य नाही. एकदा मणका जागेवर गेला, गादी जागेवर आली की नस ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होणार. एकदा रक्तपुरवठा चालू झाला की मग ओके. पण त्याच्या काही प्रिकॉशन असतं, काही नियम असतात, ते तुम्ही पाळत नाही, त्या नियमात राहत नाही. आता याला नियम काय की ह्या कुशीवर थोडे दिवस झोपायचं नाही, मानेला झटका बसला असं काही करायचं नाही, डोक्यावर खांद्यावर वजन घ्यायचं नाही, ह्या हाताने वजन उचलायचं नाही, या खांद्यावर किंवा डोक्यावर वजन घ्यायचं नाही. तसंच कमरामध्ये पण थोडासा प्रॉब्लेम आहे, समजलं. पण हे नियम पाळणं महत्त्वाचं. नियम तोडला की दुखणं चालू होणार. पण तुम्ही याच्या आधी काय केलं, एन्जिओग्राफी कर, ECG कर वगैरे वगैरे भरपूर केलं, पण काही फॉल्ट सापडला नाही.
सर्व काहीच नाही.
छाती दुखणं, दमा लागणं का होत आहे ते काही समजलं नाही.
हो. समज.
आता एकदा ती नस ब्लॉक निघाली, ब्लड सर्क्युलेशन प्रॉब्लेम झालं, ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर झालं की ओके. पण नियम पाळणं महत्त्वाचं, समजलं.
ठीक आहे सर.
हां, ही जी रेकॉर्डिंग करून देतो ते आमच्या चॅनलला आपल्याला नंतर बघून घ्यायचं. हां, नाही, खाली पाय दुखतो का इकडे? इकडे नाही दुखत ना? हा दुखतो ना इथे? सोडा.
इकडे मान, माझ्याकडे डोकं एका पिशवी वन साईड कानच होतं पाहिजे. डोकं इकडेच ठेव. करा. रिलॅक्स. माझ्याकडे डोकं इकडे, पाय इकडे. कानच होतं इकडे. करा अशा. कमरेला हात लावा. पालथं झोपा.
केले.
मी पहिल्यांदा इकडे जातो म्हणजे प्रॉब्लेम.